दिसतोय का? चौकटींच्या मागे गेलाय का? खाली मग बिळा असणार आहे का? नाही बिळा नाही.
ते रॅक आहे ना ती छोटी, त्याच्या तिकडे गेला,
इथं आहे का?
त्या पाठीमागं.
याच्या मागे होता का?
हा,
तिथून इकडे गेला का?
फोटो दाखवू का तुम्हाला?
दाखवा बरं,
हे दत्ता सरांना फोटो पाठवला होता मी.
दाखवा. कोणाला?
दत्ता सर बांदुर्गे.
हां बरोबर.
कोणता फोन आला होता तुम्हाला? हां, ते ह्या इथून आहे ना, ते काय झालं, तिथूनच कडेकडेने आतमध्ये गेले.
बरं या चौकट बाजूला.
स्वप्नील धरा, आणू जरा एक एकदा.
हां
ते पाठीमागचं काढायचं का?
या गोणी बिनी मध्ये असू शकतो. गोणी जर घुसला असं बरं का तो.
घ्या बाजू, घ्या बाजू. चला पाटा थोडंसं
तो आधी या इकडं होता बरं का इकडे.
काय करायला तो माणूस नाही येऊ राहिला.
आता त्याची
हां
धर.
तुमची जर केळी
काय माहिती आहे
त्यांच्या खाली
दे.
खाली असणार सर.
हां पाहून पाहून.
नाही नाही, याच्या खाली रॅक खाली दिसला मला,
हां हां सारखं सारखं धरा.
रॅक खाली.
हां धरा धरा धरा. तुम्ही घ्या बाजूला. घ्या बाजूला.
बापने
हां तुमचं नाव सांगा बरं मला.
माझं स्वप्नील गायकवाड.
हां नाव इथलं कोण राहतं इथं? स्वप्न गायकवाड.
ओ सचिन.
ए कशाला तिथं उभी राहते?
स्वप्नील गायकवाड.
काय थांब थांब घेतो मी काही ना. या ठिकाणी आलो आपण सुकेवाडीमध्ये आणि स्वप्नील गायकवाड यांच्या वस्तीवरती आलो आपण. थोड्या वेळापूर्वी आपल्याला कॉल आला होता की तिथे एक साप आहे आणि त्याचा फोटो त्यांनी त्यांच्या मित्राला पण कुठे पाठवला होता. इथे चौकटी वगैरे तुम्हाला समोर सगळं दिसतंय, चौकटी वगैरे. आणि त्याच्यानंतर तो मोकळ्या जागेमध्ये असं त्यांनी सांगितलं आणि नंतर तो बाजूला सरकला होता. तर समोर तुम्हाला दिसतंय इथे छोटीशी रॅक आहे आणि रॅकच्या खाली तुम्हाला जो साप दिसतो हा थोडासा सिल्वर कलरचा साप आहे.
आणि याच्या स्ट्रक्चरवरून आपल्याला कळतंय की हा धामण आहे. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की पिवळ्या रंगाचा साप म्हणजे धामण साप, परंतु तसं नाही आहे. धामण साप 5 रंगांमध्ये सापडतो. पिवळा आहे, हिरवा आहे, लाल आहे, काळा आहे, तपकिरी आहे. आणि इथे तुम्हाला दिसतंय की थोडासा तो जास्त पिवळसर पण नाही आहे आणि फार तपकिरी पण नाही आहे. बिनविषारी जातीमधला हा साप आहे. आणि इथे ज्या पद्धतीने लाकडावर ठेवलेले आहेत, विटा आहेत आणि अशा ठिकाणी उंदीर वगैरे असतात, बिळं असतात उंदरांचे आणि अशा प्रकारचे साप त्या ठिकाणी येऊ शकतात. शक्यतो मानवी व्यवस्थेमध्ये सापडणारा हा साप आहे. आणि समोर तुम्हाला इथे दिसतंय की आकाराने थोडासा बऱ्यापैकी मोठा आहे. याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात. आणि समोर तुम्हाला दिसतंय इकडे की ताब्यात घेतलं त्याच्या मागचा रंग शक्यतो अशा रंगाचे धामण साप फार कमी सापडतात. शक्यतो पिवळा, तपकिरी किंवा काळा सापडतो, मात्र याचा रंग थोडासा जरा वेगळा आहे. आणि अशा प्रकारच्या रंगाचे धामण साप शक्यतो फार कमी सापडतात. पण एकदा नमूद करतोय की हा बिनविषारी जातीतला साप आहे, विषारीवरला हा साप नाही आहे. आणि उंदीर खाण्यासाठी घराच्या आसपास कधीकधी हे साप येऊ शकतात. समोर तुम्हाला दिसते ही तोंडाकडची बाजू आहे आणि अजून समोर तुम्हाला दिसते उभ्या काळ्या रेषा. समोर तुम्हाला दिसतंय की धामण सापाला ताब्यात घ्यायचा प्रयत्न केल्यानंतर त्या अंगाला कुठेही गाठ मारतात. आणि त्याच्या शेपटीकडे आपण जर पाहिलं की जी शेपटी या ठिकाणी बिनविषारी सापांची शेपटी ही टोकदार असते, परंतु याच्या शेपटीकडे पाहिल्यानंतर आपल्याला कळतंय की कुठेतरी एक तर त्याला कोणीतरी मारलेला असणार आहे किंवा त्याच्यावरती कोणत्यातरी प्राण्याने हल्ला केला असणार आहे, त्याच्यामुळे त्याची शेपटी इथे तुटलेली आहे, टोकदार नाही आहे, तो बोथट दिसते. परंतु हा मात्र पूर्णपणे बिनविषारी जातीतला साप आहे. आणि अशा प्रकारे हाताला ते गाठ मारतात, याला स्काउट not म्हणतात. अशी गाठ जर मारली तर ती अगदी शेपटी धरून आपण जर ओढण्याचा प्रयत्न जर केला तर ती गाठ आणखीन पक्की करते. समोर तुम्हाला दिसतंय की ओढण्याचा प्रयत्न केला तर आणखीन पक्की करते ती गाठ. तर याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात. आणि जास्त उंदीर खाणारा हा साप असल्यामुळे याला Rat Snake म्हणतात. आणि शक्यतो हे साप शेतामध्ये किंवा घराच्या आसपास आपल्याला जास्त सापडतात. याचा एकमेव कारण म्हणजे आपल्या परिसरामध्ये वाढलेले उंदीर, यांची संख्या तशी दिवसेंदिवस कमी होत चालली आहे आणि उंदीर वाढत आहेत आणि सहज खाद्य घरांच्या आसपास त्याला मिळतं, म्हणून ते अशा प्रकारचे साप घराजवळ येत असतात. याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात, नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून.
दाखव ना त्यांना, त्यांना दाखव.
जवळ घेतलं दिसतंय तुम्हाला ताब्यात घेताना ते अंगातून एक प्रकारचा तोंडातून
याच्यात जमल का सर?
झाकण आहे का?
गुरगुर गुरगुर असा आवाज काढतात. असा आवाज जर काढला तर बऱ्याच जणांना त्याचा नागासारखा भास होतो.
गुळ किती राहते एवढं एवढं ते गुळात शिरप.
अरे स्वप्न केलं म्हणून.
हो, मोठी नाही हो.
आता नेमकं नाल्याचं आपल्याकडे किट नाही आहे, त्याच्यामुळे आपण बॉटलिंगचा वापर करू आणि त्याला बॉटलिंग करून सुरक्षित ताब्यात घेऊ, नंतर निसर्गामध्ये त्याला सोडून देऊ.
खाली ठेवा. खाली ठेवा.
समोर तुम्हाला इथे दिसतंय, कधी कधी रेस्क्यू करताना असे साप कधी कधी चावू शकतात, परंतु हा मात्र धामण आहे आणि चिडखोर साप असतात ते आणि अशा पद्धतीने ते आपल्याला कधी कधी बाईट करू शकतात. ओके.
त्यांचा व्हिडिओ चालू आहे. गाडचं मोठं.
बिनविषारी साप चावल्यानंतर बऱ्यापैकी अशी जखम होऊ शकते, रक्त येऊ शकतं आणि अशा प्रकारची जखम झाल्यानंतर या ठिकाणी फक्त उपचार एकच आहे आता की समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल स्क्रीनवरती की अशा प्रकारची जर थोडी जखम झाली तर बिनविषारी साप चावल्यानंतर ब्लेडसारखं त्या ठिकाणी काप दिले जातात. ब्लेडने जसं आपल्याला जखम होते अशी जखम त्या ठिकाणी होते, परंतु याच्यावरती उपचार मात्र एकच आहे. तुम्हाला आता ते स्क्रीनवरती दिसेल. समोर तुम्हाला दिसतंय की मगाशी धामण जो आपण पकडला तर त्याला बॉटलिंग करत असताना तुम्ही पाहिलं की बिनविषारी साप कधी कधी अचानकपणे अनएक्सपेक्टेडली ते चावू शकतात आणि असं जर चावलं तर बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की एखादा बिनविषारी साप चावल्यानंतर बऱ्याच ठिकाणी म्हणजे अगदी तुम्ही दवाखान्यामध्ये जरी गेले तरी डॉक्टरांना ते कळत नाही की विषारी की बिनविषारी, अशा चाव्यानं पण कळत नाही. आणि अशा प्रकारचा चावा जर बसला तर ते एक प्रोटोकॉल म्हणून त्या ठिकाणी उपचारांची पद्धत केली जाते, वापरली जाते. परंतु तुम्हाला समोर दिसतंय व्हिडिओमध्ये की अशा प्रकारे जर बिनविषारी साप चावला असेल, जे त्या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना माहिती असतं की कोणता साप आहे, पण सर्वसामान्यांना त्याच्याविषयी काही माहिती नसते. पण अशा प्रकारचं 100% आपल्याला जर माहिती असेल की बिनविषारी साप आहे तर बिनविषारी साप चावल्यानंतर तुमच्या समोर आहे, त्याला फक्त एकच उपचारांची गरज असते की आपल्या घरामध्ये जर फ्रीज असेल, जेवढं थंड पाणी असेल तेवढं थंड पाणी एक विशिष्ट अंतरावरनं फक्त त्या जखमेवरती सोडायचं असतं आणि जखमेवरती सोडल्यानंतर त्या ठिकाणी रक्त जर साकळलं असेल तर ते फक्त पुसून घ्यायचं आणि समोर आता तुम्हाला इथे दिसेल साधारणपणे 0.75 फुटावरनं ते पाणी जर आपण हातावरती ओतलं त्या ठिकाणी थंड पाणी आणि त्याच्यानंतर आपला हात स्वच्छपणे त्या पाण्याने जर धुवून घेतला तर समोर इथे दिसतंय तुम्हाला की कोणत्याही प्रकारच्या तुम्हाला खुणा दिसणार नाही किंवा काही नाही, रक्त गोठून जातं. आणि बिनविषारी साप चावल्यानंतर एवढीच ट्रीटमेंट आपल्याला गरजेची असते, परंतु कधीकधी बिनविषारी साप जरी चावला तर काही वेळेस बऱ्याचशा मोठ्या उपचारांना सर्वसामान्यांना सामोरं जावं लागतं. तसं काही करण्याची गरज नाही आहे. समोर तुम्हाला दिसतंय बिनविषारी साप चावल्यानंतर फक्त ती जागा थंड पाण्याने स्वच्छ धुवून काढणे एवढाच उपचार बिनविषारी सापांमध्ये योग्य असतो. याला आपण सापाला घेतलं सुरक्षित ताब्यात, त्यानंतर निसर्गामध्ये आपण त्याला सोडून देऊ.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील गायकवाड. सुकेवाडीमध्ये राहतो मी. इथंच आमचं घर आहे जवळ. घराजवळ एक साप आम्ही बघितला. थोडंसं आडगळ होती, त्या आडगळीच्या ठिकाणी तो गेला. त्यानंतर आम्ही तो शोधला. शेजारचे ते काका होते, त्यांच्या मदतीने तो त्याला शोधून काढला. तो दिसला. दिसल्यानंतर गिरीश सरांना आम्ही कॉल केला. गिरीश सर पुढच्या 10 मिनिटात लगेच इथं पोहोचले आणि गिरीश सरांनी सुरक्षितपणे त्याला पकडलं. खूप मोठा होता, आम्ही खूप घाबरलो होतो त्याच्यासाठी, पण त्यांनी एकदम सुरक्षित पकडला. आता ते घेऊन चाललेत त्याला निसर्गामध्ये सोडण्यासाठी.
स्वप्नील गायकवाड सुकेवाडी यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला धामण सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ. ये.